संजय काका पाटील हे एकतर्फी सांगलीतून निवडून येतील हे मी आज तुमच्यासमोर सांगतो.
चंद्रहार पाटील यांची राजकीय कारकीर्द काही नाही, त्यांचीच उमेदवारी राहणार असं स्पष्ट झालं तर काँग्रेसला विचार करावा लागेल.
काँग्रेसच्या बालेकिल्ल्यातच काँग्रेसची कोंडी. शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीमुळे विश्वजित कदमांची अडचण. सांगलीत Vishal patil अपक्ष लढणार. loksabha निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच उमेदवारांच्या याद्याही जाहीर होत आहेत. mahayuti आणि महाविकास आघाडीकडून जिंकून येणारा उमेदवार देण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. कोल्हापुरात शाहू महाराजांना उमेदवारी देऊन काँग्रेसने mahayuti ला तगडं आव्हान उभं केलं, तर काँग्रेसचा नेहमीच बालेकिल्ला असलेल्या सांगलीत Vishal patil यांच्या उमेदवारीची चर्चा असतानाच uddhavthackeray यांनी मिरज येथील सभेत थेट चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली. इकडं सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळणार यावर आमदार Vishwajeet kadam ठाम आहेत. स्थानिक राजकारणाचा विचार करता Vishal patil हेच तगडे उमेदवार असल्याचं बोललं जात आहे. सांगलीत शिवसेनेची म्हणावी तितकी ताकद नाही, त्यामुळे विशाल पाटीलच उमेदवार महाविकास आघाडीसाठी फायदेशीर ठरतील असं राजकीय विश्लेषक वसंत भोसले यांनी सांगितलंय.
कोल्हापूरची जागा ही शाहू महाराज उभं राहत असल्यामुळे आणि त्यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे शिवसेनेने ती जागा सोडली. या सगळ्या गणितामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये मावळची एकमेव जागा शिवसेनेकडे राहते. कोल्हापूर जर सोड पाहिजे असेल तर आम्हाला सांगलीची जागा द्या असं त्यांची भूमिका आहे. वास्तविक हे 1+1 किंवा 1-1 अशा स्वरूपाचं हे राजकीय गणित मानलं गेलं आहे, पण ते काही तसं बरोबर नाही. त्याचं कारण असं की जिथे कुठे संख्याबळ असेल, पाठबळ असेल, काम असेल, अशा माणसांना उमेदवारी द्यायला पाहिजेत आणि ते करताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घोळ झालेला दिसतो आणि त्यांनी काँग्रेसची जी हक्काची जागा आहे सांगलीची, कारण rashtravadicongress आणि congress यांची जेव्हा आघाडी होती त्यावेळेलासुद्धा ही राष्ट्रवादीकडून काँग्रेसला जागा सोडली जात होती. हा जिल्हा तसं वसंतदादांना मानणारा जिल्हा आहे. वसंतदादांनी केव्हाही congress सोडली नाही. एक वेळा त्यांनी राजकारण सोडलं पण congress सोडली नाही. त्यामुळं असं वाटतं की काँग्रेसला हा नैसर्गिकरित्या आणि राजकीय बळ पाहता हा मतदारसंघ मिळाला पाहिजे,
जर महाविकास आघाडी करून चंद्रहार पाटील हेच उमेदवार निश्चित झाले तर Vishal patil अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरतील आणि त्यांना Vishwajeet kadam पाठिंबाही देतील.
जे तसा विचार करून करण्याची शक्यता आहे. कारण एकतरी चंद्रहार पाटील यांची राजकीय कारकीर्द काही नाही, सगळे नवीन कोरी पाटी आहे, नव्यानंच ते राजकारणात येत आहेत. त्यांचे काही फारसे जवळचे संबंध लोकांच्या बरोबर आहेत असं नाही, कारण ते कुस्ती मैदानात होते, तिथून ते निवृत्त झाल्यानंतर त्यांनी कुस्तीचं एक केंद्र सुरू केलेलं आहे. राजकीयदृष्ट्या तसं फारसं काम केलेलं नाही आहे आणि त्यांचे असे संबंध, राजकीय संबंध ज्याला म्हणतो, कारण राजकीय संबंधामध्ये कसं असतं की एकमेकाला देवाणघेवाण केली असते, कधीतरी मदत केली असते, कुठल्या तर निवडणुकीत मदत केली असते, कुठल्या तर कारखान्याच्या प्रश्नात मदत केलेली असते, काही राजकीय भूमिका घेण्यात मदत केलेली असते. त्यामुळे तसा काही इतिहास त्यांच्या बाजूने नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांनी जर त्यांचीच उमेदवारी राहणार असं स्पष्ट झालं तर काँग्रेसला विचार करावा लागेल आणि ते कदाचित करतील असं मला वाटतं.
या सर्व पार्श्वभूमीवर सांगलीत महाविकास आघाडीमध्ये उमेदवार देण्यावरून सुरू असलेल्या घडामोडींचा फायदा निश्चितच संजय काका पाटील यांना होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. महाविकास आघाडीतल्या गोंधळाचा फायदा संजय काका पाटील यांना होणारच, त्यांचा एकतर्फी विजय असणार असा दावा राज्यसभेचे खासदार Dhananjay mahadik यांनी केलाय.
संजय काका पाटील हे एकतर्फी सांगलीतून निवडून येतील हे मी आज तुमच्यासमोर सांगतो. कारण तिथं जो त्यांचा महाविकास आघाडीचा जो गोंधळ सुरू आहे, बिलकुल समन्वय नाही आहे. उमेदवार एक जाहीर झाले, दुसरे म्हणतात आम्हीच मागणार. काँग्रेसची आता तिथं सगळी अडचण निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे सगळं जर बघितलं तर अजून त्यांच्यात आज उमेदवारी जाहीर झाली, पण ही गेले 8 एक दिवस सुरू आहे. आता या परिस्थितीमध्ये शिवसेनेनं आपला उमेदवार जाहीर केल्यानंतर तिथले काँग्रेसचे लोक जे खूप आग्रही होते ते काय भूमिका घेतील, तिथले राष्ट्रवादीचे नेते जे खूप आग्रही होते ते काय भूमिका घेतील, आता हा सगळा निवडणुकीच्या काळात तुम्हाला दिसेल. आणि मी सांगतो, संजय काका एकतर्फी निवडून येतील.
त्यामुळे नेहमीच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेल्या सांगलीत काँग्रेसकडून Vishal patil मैदानात उतरणार की अपक्ष लढणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.